निशिकांत दुबेला तुडवायचं की त्याच्याकडून तुडवून घ्यायचं हे ठरवा, सुषमा अंधारेंचा फडणवीसांसह भाजप नेत्यांना सवाल. भाजप खासदार निशिकांत दुबे हे मराठी माणसांना उचलून आपटून मारू असं वक्तव्य करतात. त्यांची ही धमकी फक्त एकट्या दुकट्या व्यक्तीसाठी नव्हे तर महाराष्ट्रातील प्रत्येक मंत्री आणि आमदारासाठी आहे. devendrafadnavis, तुम्ही देखील मराठी आहात, ही धमकी तुम्हाला सुद्धा आहे. दुबेंची धमकी भाजपचे महाराष्ट्रातील तमाम मंत्री आणि सगळ्या भाजपाईंसाठी आहे. भाजपच्या तमाम मंत्र्यांनो, त्यांनी तुम्हालाही तुडवायची भाषा केली आहे. आता त्याच्याकडून तुडवून घ्यायचं की निशिकांत दुबेला तुडवायचं हे भाजपच्या मराठी आमदार आणि खासदारांनी ठरवावं असं वक्तव्य ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी केलं आहे. त्या सोमवारी मुंबईत प्रसारमाध्यमांशी बोलत होत्या. दोन दिवसांपूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांना लोकशाहीचा उमाळा फुटला होता. महाराष्ट्रात आता आम्ही कोणालाही हिंसा करू देणार नाही असं ते बोलत होते, तसा आविर्भाव दाखवत होते. मग आता भाजपाचे खासदार निशिकांत दुबे यांनी जी भाषा वापरली ती कोणत्या शासन पद्धतीत बसते? त्यासाठी मुख्यमंत्री फडणवीसांची भूमिका काय आहे? जेव्हा भाजप खासदार निशिकांत दुबे म्हणतात की आम्ही मराठी माणसाला आपटून मारू, हिंमत असेल तर त्यांनी बाहेर पडावं, मग आम्ही काय करायचं ते करू. पहिला वार आम्ही करणार नाही, पण आमच्यावर वार झाला तर तो हात मुळापासून उखडून टाकू, असं सुषमा अंधारे यांनी म्हटलंय. निशिकांत दुबे यांनी मराठी माणसाला दिलेली धमकी मुख्यमंत्री devendrafadnavis आणि सगळ्या भाजप नेत्यांसाठी आहे. त्यांनी तुम्हाला तुडवायची भाषा केली आहे. तुमच्या पाठीला रबर नसेल, कणा असेल, तुम्हाला मराठीचा मान अभिमान, मराठीचा ताठा स्वाभिमान असेल तर निशिकांत दुबेला तुडवायचं की त्याच्याकडून तुडवून घ्यायचं हे भाजपच्या मराठी खासदारांनी ठरवावं, असं सुषमा अंधारे यांनी म्हटलेलं आहे.
दोन दिवसांपूर्वी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांना लोकशाही शासन पद्धतीबद्दल प्रचंड उमाळा फुटला होता आणि महाराष्ट्रात आम्ही कुणालाही हिंसा वगैरे करू देणार नाही अशा पद्धतीचा एक मोठा आविर्भाव मुख्यमंत्री महोदय दाखवत होते. मग आता भाजपाचे खासदार जी भाषा वापरतात ती कोणत्या शासन पद्धतीमध्ये बसते आणि त्याच्यासाठी नेमकी काय भूमिका मुख्यमंत्र्यांची आहे हे स्पष्ट झालं पाहिजे. कारण जेव्हा भाजपचा खासदार निशिकांत दुबे असं म्हणत आहे की मराठी माणसाला मी आपटून आपटून मारेल, हिंमत असेल तर बाहेर पडा आणि तुडवेल, आम्ही त्याचं काय करायचंय ते करूच. आम्ही तर क्लिअर सांगितलंय की पहिला वार आम्ही करणार नाही, पण कोणी हात उचलला तर मुळासकट उखडून टाकायची ताकद आमच्यात आहे. पण प्रश्न हा उरतो की मराठी माणसाला आम्ही बाहेर पडला तर तुडवून दाखवू असं जेव्हा निशिकांत दुबे म्हणतो त्यावेळेला devendrafadnavisजी तुम्ही मराठीच आहात ही धमकी तुमच्यासाठी सुद्धा आहे.
देवेंद्र फडणवीसांच्या सोबत जेवढे काही भाजपाई महाराष्ट्रातले आहेत, ही धमकी निशिकांत दुबेंची तुम्हा सगळ्यांसाठी आहे. भाजपच्या तमाम मंत्र्यांनो, तुम्हाला सुद्धा तुडवायची भाषा निशिकांत दुबेंनी केली आहे. तुमच्या पाठीला जर रबर नसेल, कणा असेल आणि मराठी ताठा मान, अभिमान आणि स्वाभिमान असेल तर निशिकांत दुबेंना तुडवायचं का निशिकांत दुबेकडून तुडवून घ्यायचं हे भाजपच्या मराठी आमदार खासदारांनी ठरवावं. बाकी आम्ही दुबेसारख्या जाऊ द्या, त्याच्यावर बोलून सुद्धा जीभ खराब करत नाही. पण जेव्हा कधी ती वेळ येईल तेव्हा असं होऊ नये की कमबख्त किस घडी पर मैं यह बोल बैठा.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.